काय लाईटीला आता जायचं होतं आणि लोक पण दळण आहे ना नीट बांधून पण देत नाही, आणि परत इकडे तिकडे झालं का आमचं पीठ कमी आलं आणि आमचं हे कमी आलं. लोकांना आहे ना अजिबात अक्कल नाही. ए भाऊ लाईट गेली नंतर ये.
लाईट गेली का?
अयो, कमी तू आहे आणि आताच गेली, पाच मिनिटं झाले.
हा होय.
काय ना दळायला?
ज्वारी.
ज्वारीच खाती तू, बाजरी बिजरी नाही खात का?
मग नाही, बाजरी नाही कोण खात.
जाऊन दे चल, म्हणते ज्वारी खाऊ, ज्वारी आणि झाली तू.
अरे आता मला दळण पाहिजे होतं.
लाईट गेली ना, अगं पाच मिनिटं येईल लाईट.
होय, पाच मिनिट आताच गेली, मला पाच मिनिट लाईट येते होय.
मी फोन केलाय तुला, पीठ देऊ का दुसरं?
आहे का?
हा चल मागे जातो घेऊन.
अरे पण कशाला उगी लोकांचं?
लोकांचं काय, माझं घरचं आहे.
अरे उगाच कशाला? खरंच?
हा मग
मग तुझी बायको काय बोलणार नाही?
ती माझ्या शब्दा पुढे जाते का ती? एका रट्ट्यात खाली बसतो तिला, माहिती आहे का?
होय.
हम्म पैसे पैसे मागितलेत की मी तुला?
मग आता पैसे?
अगं जागा घेऊन बिंदास, आपलंच पीठ आहे. हा
हा होय, खरंच.
जा बिंदास, टेन्शन न घेऊ, मी आहे ना. हा डोळ्यात गेलं पण जाऊन दे, डोळ्यात पीठ गेलं चांगलं असतं. कमी
डोळे उघडता का?
क तू तू क क क कधी आली तू?
काय कवे? हा, कशाला आहे इथं?
हे पीठ
इथं कशाला येता? हा, गिरणी कशासाठी लोकांना फुकट याचं जरा तुमचं मुंडकं भारी ना असं पट्ट्यात.
दळण दळायला येतो. अगं अगं ऐक, अगं कोणाला दिलं मी फुकट?
हा, फुकट आता सगळं दाखवलंय मला गणू भाऊजींनी.
कोणत्या भाऊजीने दाखवलंय?
गणू भाऊजींनी मला सगळं दाखवलंय, त्यांनी सगळं पाहिलंय.
काय पाहिलं ते? काय पाहिलंय?
मग काय पाहिलं म्हणजे
मग
हा
मागाशी अं, मग
काय चाललं होतं दोघांचं?
अगं
पीठ काय फिकीत आहे? काय लग्न लावता का एकमेकांचं?
पट्टी फेका फेकी चालू आहे पार यांची.
अगं ऐकून घे, हे बाई याचं तू ऐकून नको घेऊ.
तुम्ही तर शांतच बसा, या पट्ट्यात घालून तुमचं मुंडकं छाटून काढलं पाहिजे.
अगं काय केलं मी? पीठ दिलंय फक्त.
पीठ दिलंय हे असं फेकू फेकू कोणाचं दिलं?
मग अगं गिऱ्हाईकाला थोडं खुश करावं लागते.
कोणाचं दिलं तुम्ही पीठ? घरचं पीठ दिलंय, समजता का तिला?
खर्च होतोय. अगं बरं बरं मी आणतो.
घरचं होतं ते मला पाहिजे. गिरणीत काही का तुम्हाला काय बारा दुष्काळात तेरा महिना आज झालाय तुमचा.
अबे
मग
अगं लाईट गेली तिला.
मला माझा डबा पाहिजे, पाच मिनिटात मला माझा घरी डबा पाहिजे ना परत.
अगं अगं बाई हे हे डबा बघा, हे डबा, अबे हे डबा बघ, अबे हे डबा आपला आहे.
डबा आपला नाही, घरी डबा नाही आला तर तुम्हाला घरात घेते का बघा.
मग अगं तिच्या घरात
त्या गिरणीच्या पट्ट्या सकट घरा घरा फिरवीन
मग
ऐकून तर घेशील.
निघायचं.
असं कुठं असतंय का
हा
बरं ऐक,
एवढं कुठं असं? मी का असं कधी पाहिलं नाही माहिती का?
मग काय, माझा डबा पाहिजे मला,
बरं झालं मी तुम्हाला सांगितलं. हा
थोडं ऐकून तर घेशील.
माझा डबा पाहिजे, मला बाकी काय माहित नाही.
अगं
आणि हेच प्रोसेस करायचे ना, तिथं धरून निघून जायचं.
अगं थोडं ऐक,
मग आज ना उद्या गिरणी एकशील तू मग
हा
तू थांब रे, तू थांब, तू थांब, ऐक ना, ऐकून तर.
त्यांचा कशाला काय धक्का
हा मग
अगं माझा मित्र आहे ते, तुला माहिती आहे ना.
मित्र आहे.
लांब कपडे खराब होतील मग.
हा लय फेकू फेकू चाललंय ना आता, कपडे हाताने धुवायचे सगळे.
ऐक ना, दोन मिनिटं ऐकून तर घेशील.
चला वहिनी बघू चला.
गणू थांब ना एक मिनिट, काम आहे.
काय कशाला पट्टा तुझं तू बदलून घे, तू पट्टी बदली पट्टी पुट्टी काय मला मला माहित नाही का?
अरे पट्टा बदलायचा आहे,
गिरणी एकशील तू.
ये ना. अरे ये ना, दोन मिनिटं. आय मेलो बा, आता कुठून आलो आता? काय हिचं?